तुला मराठी बोलता येत नाही का? मराठी बोलायला लाज वाटते का? असं विचारत कल्याणमधील अर्णव खैरे या एकोणीस वर्षीय तरुणाला चार ते पाच जणांकडून मारहाण करण्यात आली. पण या घटनेचा जो परिणाम समोर येतो तो हादरवणार आहे. महाराष्ट्रात भाषेबद्दलच्या वादाच्या बातम्या ह्या काही नवीन नाही आहेत, पण भाषेच्या वादातून निर्माण झालेल्या घटनेचे परिणाम इतर घटनेपेक्षा फार वेगळे आहेत. महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून तापत असलेल्या भाषावादाचा अस्वस्थ करणारा प्रसंग सध्या समोर आलेला आहे. अर्णव खैरे बरोबर नेमकं काय झालं, त्याच्या वडिलांनी काय दावे केलेले आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, रोजच्या प्रमाणे अर्णव त्याच्या घरातून कॉलेजला जाण्यासाठी निघाला. अंबरनाथवरून निघणाऱ्या लोकलनं कल्याणवरून मुलुंडला जाण्यासाठी निघाला. लोकलमध्ये चढला. सकाळची वेळ असल्यामुळं साहजिकच लोकलला प्रचंड गर्दी होती. याच दरम्यान लोकलमध्ये अर्णवला एका व्यक्तीचा सतत धक्का लागत होता. तो व्यक्ती हिंदी भाषिक होता, त्यामुळं अर्णव त्या व्यक्तीला हिंदीमध्येच म्हणाला, थोडं पुढे थांबा, मला धक्का लागत आहे. हे ऐकताच लोकलमधील इतर चार ते पाच प्रवाशांनी त्याला तुला मराठीत बोलता येत नाही का, मराठी बोलायची लाज वाटते का, असं विचारत बेदम मारहाण केली. अर्णवनं त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की तोही मराठी आहे, परंतु मराठीत का बोलत नाहीये, या मुद्द्याला घेऊन त्यांनी त्याला जबरदस्त मारहाण केली. या घटनेला घाबरून आणि वाद आणखी वाढू नये म्हणून अर्णव थेट मुलुंडला न उतरता ठाण्यातच उतरला आणि दुसरी ट्रेन पकडून मुलुंड येथील त्याच्या कॉलेजला गेला. या सगळ्या प्रकरणामुळं कॉलेजमध्येही तो अस्वस्थ होता. कॉलेजमधून सुद्धा तो त्या दिवशी लवकरच घरी आला. घरी आल्यावर त्याने घडलेली घटना त्याच्या वडिलांना सांगितली. फोनवर बोलताना सुद्धा तो घाबरलेला आणि अस्वस्थ जाणवत होता असं त्याचे वडील म्हणाले. त्यानंतर त्याचे वडील जेव्हा संध्याकाळी सातच्या सुमारास कामावरून परत आले तेव्हा खोलीचा दरवाजा आतून बंद होता. दरवाजा वाजूनही आतून तो उघडला जात नसल्यानं त्यांनी शेजारच्यांच्या मदतीनं तो दरवाजा उघडला आणि ते आत गेले. आत जाता क्षणी त्यांनी जे पाहिलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांच्यासमोर पंख्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत अर्णवचं शरीर होतं. त्यांनी त्याला शेजारच्यांच्या मदतीनं खाली उतरवलं आणि डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी दवाखान्यात घेऊन जायला सांगितलं. दवाखान्यात घेऊन गेल्यावर तपासणी करून तेथील डॉक्टरांनी अर्णवला मृत घोषित केलं. ट्रेनमध्ये घडलेल्या सर्व प्रकाराबद्दल अर्णव प्रचंड अस्वस्थ होता आणि त्याच मानसिक तणावातून त्यानं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याचं त्याचं वडील सांगतात. कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये याबद्दलची तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि या घटनेबद्दलचा तपास सध्या पोलीस करत आहेत. गेल्या काही महिन्यात अशाच स्वरूपाच्या काही घटना बातम्यांमध्ये दिसल्या. ऑटोवाल्याला हिंदीमध्ये विचारलं म्हणून त्यानं प्रवासी सोडून दिला. एका हॉटेलमध्ये वेटर आणि ग्राहकात भाषेवरून बाचाबाची झाली. हिंदी मराठी वाद हा वेगवेगळ्या स्तरांवर वेगवेगळ्या माध्यमातून तीव्र सौम्य स्वरूपात सतत पाहायला मिळतो. मोठमोठ्या राजकारणाच्या वक्तव्यापासून ते छोट छोट्या दुकानांमध्ये या वादांचं जाळं पसरलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रसंगातून अनेक लोक या जाळ्यामध्ये अडकले जात आहेत. या घटनेच्या माध्यमातून भाषेवरून होणाऱ्या वादाचा एक दुर्दैवी प्रकार आपल्या समोर आलेला आहे. महाराष्ट्रात कित्येक काळापासून चालत आलेल्या हिंदी मराठी मुद्द्याच्या इतिहासाला एक हळहळ व्यक्त करण्यासारखं पण तितकंच भयानक पान जोडलं गेलंय. राजकारणाच्या मोठमोठ्या सभांमधून बाहेर पडलेले भाषावादाचे हे वारं आता सामान्य माणसाच्या दैनंदिन आयुष्यात वादळ निर्माण करत आहे असं म्हणायला हरकत नाही.
एकोणीस वर्षांचा एक सामान्य मराठी मुलगा एक वाक्य हिंदीत बोलतो, हिंदीत बोलल्यामुळं त्याला मारहाण होते आणि याच घटनेचा धसका घेत तो तणावात जाऊन तो स्वतः जीवन संपवतो. ही घटना मानसिक ताण आणि मानसिक अवस्था आणि बाह्य गोष्टींचा त्यावर होणारा परिणाम या मुद्द्यावरही प्रकाश टाकते. घटनेवरून अजून एक मुद्दा अगदी ठळक होतो आणि तो म्हणजे भाषेचा वाद हा आता केवळ एक राजकीय मुद्दा राहिलेला नाहीये. कोण कुठली भाषा बोलतो यावरून संशय, राग किंवा आक्रमकता वाढणं हा नक्कीच चिंतेचा मुद्दा आहे. महाराष्ट्रामध्ये भाषा एक ओळख आणि स्वाभिमानाचं साधन आहे, पण हाच स्वाभिमान जपताना संवेदनशीलतेचा विसर पडणं योग्य नाही. बाकी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट करून सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.